हॅलो, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आहे एक प्रगतशील शेतकरी. ही बघा आपल्या शेतातील केळीची बाग. ही केळीची बाग तयार करण्यासाठी आपल्याला अवघे 12 महिने वाट पाहावी लागली, तेव्हा ही केळीची बाग उभी राहिली. त्यासाठी आपल्याला शेडनेट, लोखंडी पाईप व ठिबक सिंचनच्या नळ्या लागतात. त्यासाठी आपल्याला पूर्णपणे हे नियोजन करावे लागते. आपल्या शेतातील केळी निघण्यासाठी अवघे 6 महिने बाकी आहेत. शेतात लावलेल्या केळीमुळे आपल्याला योग्य तो मोबदला मिळत असतो. तर आपल्या काही केळीच्या झाडांना केळी देखील लागलेली आहेत. आपण सऱ्या देखील तयार करून घेतलेल्या आहेत. आपण योग्य मजूर लावून ही केळीची बाग उभी केली आहे. मजुराकडून आपण केळीच्या बागातील गवत हे देखील काढून घेतलेले आहेत. आपल्या शेतातील झाडे हे देखील खूप वाढलेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असेल. तर शेतकरी हा नुसता शेतकरी नसून तर तो आपला शेतकरी राजा आहे. तर तो जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी हा सर्व जगाचे पालनपोषण करत असतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला यूट्यूब चॅनलला येऊन लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.